नमस्कार, मी Dipti Khade, Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दादरमध्ये माझ्या माहेरी शेजारी राहणारा राजेंद्र आजगावकर याचा मुलगा श्रेयस, त्याचं लग्न होतं मुलुंडमध्ये पाच रस्ता इथे. तिथे आम्ही सर्व लग्नाला गेलो. इथे माझे लहानपणीचे सर्व मित्रमैत्रिणी भेटणार होतो. इथे माझे भाऊ आणि त्याची मिसेस दिसत आहे आणि इथे आमची मैत्रीण रेखा दिसत आहे. इथे भाच्याची मुलगी ईश्वरी ती पण आली होती.
खाऊया.
आणि ही माझी मैत्रीण सुषमा आहे आणि आम्ही सर्व भेटत आहोत. आणि इथे माझी मैत्रीण ललिता, इथे सुषमाची वहिनी निकिता दिसत आहे आणि इथे तिची मावशी सरू ही आहे. आम्ही सर्व एकत्र होतो, राहत होतो तिथे आणि खूप छान वाटत होतं. सगळे आम्ही एकत्र भेटलो बरेच दिवसानंतर. आणि आता इथे नवरा नवरीची एंट्री होत आहे.
Permission to steal your beautiful wife. Your wife. थोड़ा शो ऑफ करना चाहता हूँ. पल भर न दूरी से आपसे बेताबियां ये कुछ और है.
भी पास है कुछ
हजारों दफा आपको फिर बे
रोशनी है जो आपकी, ऐसा सुकून और पाऊं कहाँ।
आंखें हमें रास आ गई, अब हम यहाँ से जा।
आणि इथे आम्ही बिल्डिंग नंबर चारमधले सर्व फोटो काढायला गेलो. सर्व एकत्र फोटो काढत होतो आणि खूप धमाल केली, मस्ती केली, सगळ्यांनी फोटो काढले. ही पूर्ण गँग होती आमची.
थ्री टू वन करा. सोबत करा ना जरा, सोबत करा, आवडेल मला पण. खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या. थ्री. हा, मस्त मस्त.
आता इथे आम्ही पाणीपुरी खात आहोत. जेवणाचे बरेच आयटम होते. चायनीज नूडल्स, चायनीज राईस, सर्व असे छान छान पदार्थ होते. आणि आता आम्ही इथे सर्वजण भेटत आहोत. ह्या सर्व माझ्या मैत्रिणी आहेत. आणि इथे निकिता डान्स करत आहे. इथे आमच्या गप्पा चालू होत्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन दिला आहे, त्यावर क्लिक करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.